नमस्कार मित्रांनो, मी युवराज shelake. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यूपत्रानं एखाद्यानं मालमत्ता जर आपल्या वारसाला दिली असेल आणि सदरच्या व्यक्तीच्या हयातीनंतर ज्या वारसाला मृत्यूपत्र करून दिलं असेल ती व्यक्ती आपल्या हक्कातील मृत्यूपत्राबाबत जर तलाठी यांच्याकडे मृत्यूपत्राची नोंद करायला गेल्यानंतर तलाठी यांना सदरचं मृत्यूपत्र फेटाळता येतं का, हा विषय घेतो. तर मित्रांनो, त्यांच्या मयत व्यक्तीच्या इतर वारसाने जर त्या मृत्यूपत्रास हरकत घेतली असेल तर त्यावेळी तलाठी हे ज्याच्या हक्कात मृत्यूपत्र करून दिले त्या व्यक्तीला प्रोबेट करून आणण्यासाठी सदरचं मृत्यूपत्र सांगत असतात. त्यावेळी नोंदणीकृत मृत्यूपत्र जरी असेल तर ते फेटाळण्याचा अधिकार माननीय तलाठी यांना आहे. ज्यावेळी प्रोबेट करून मृत्यूपत्र करून ते ज्यावेळी तलाठी यांच्याकडे दिले जाते त्यावेळी त्याची कायदेशीर नोंद प्रक्रियेनुसार करता येते. माझ्या चॅनलला जर सबस्क्रा सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि असेच कायदेशीर माहिती आपण पाहत राहावी.